कामोठे वसाहतीमध्ये रविवारी सायंकाळच्या सुमारास सेक्टर सहा ए येथील सरोवर हॉटेलसमोर एका मोटारीने रस्त्यावर चालणाऱ्या महिलेला उडवले. या घटनेमध्ये महिलेच्या पायाला गंभीर दुखापत झाली. त्यानंतर या मोटारीने त्याच रस्त्याकडेला उभे असणाऱ्या दोन मोटारींना मागून धडक दिली. अपघातानंतर रहिवासी जमा झाले. त्यानंतर मोटार चालकाने अजून भरधाव वेगाने तेथून फरार होण्यासाठी एम एन आर विद्यालयासमोरील अजून एका दुचाकीला ठोकले. या दरम्यान त्याला रहिवाशांनी पकडून चोप दिला. काही क्षणात तेथे कामोठे पोलीस पोहोचले. पोलिसांनी संबंधित चालकाला वैद्यकीय तपासणीसाठी पनवेल येथील नानासाहेब धर्माधिकारी उपजिल्हा रुग्णालयात पाठवले. या दरम्यान जखमी महिलेवर कामोठे येथील महात्मा गांधी मिशन रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. सध्या या महिलेची प्रकृती बरी असल्याची माहिती कामोठे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंत पाटील यांनी सांगितले. संबंधित मोटारीच्या मालकाने करंजाडे येथील एका गॅरेजमध्ये मोटार दुरुस्तीसाठी दिल्याची माहिती पोलिसांच्या प्राथमिक तपासात समोर येत आहे. मोटर मालकाच्या न कळत गॅरेजमधील व्यक्तीने ही मोटार रस्त्यावर काढल्याचे पोलिसांच्या प्राथमिक तपासात समोर येत आहे.